रे नगरचा भव्यदिव्य आणि अद्ययावत प्रकल्प पाहून बिल्डर असोसिएशनचे देशभरातील पदाधिकारी अवाक झाले.
कुंभारी येथील रे नगरच्या 15,000 घरांचं लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाटप करण्यात येणार आहे. दरम्यान बिल्डर असोसिएशनच्या देशभरातील पदाधिकाऱ्यांनी रे नगरला भेट देऊन एकंदरीत प्रकल्पाची पाहणी केली. यावेळी बिल्डर्स असोसिएशनचे all India president SN Reddy, waste झोनचे vice president Sunil Mundada, state chairman Sachin Deshmukh, builders association of India Solapur शाखेचे चेअरमन युवराज चुंबळकर, कन्व्हेनर दत्तात्रय मुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. पंधे कन्स्ट्रक्शनचे अंकुर पंधे यांनी प्रकल्पाबाबत अधिक माहिती दिली. रे नगरमधील घरं पाहून बिल्डर असोसिएशनचे पदाधिकारी अवाक झाले असून कमी खर्चात दर्जेदार आणि आकर्षक घरं पाहून त्यांनी रे नगरचं कौतुक केलं. यावेळी बिल्डर असोसिएशनचे all India president SN Reddy आणि महाराष्ट्र बिल्डर असोसिएशनचे चेअरमन सचिन देशमुख यांनी आपले विचार मांडले.
और ऐसा प्रोजेक्ट देखने के बाद सबका बोली बंद हो जाता. अरे भाई, ठेकेदार ऐसा काम भी करते क्या, गरीबों के लिए इतना अच्छा बनाते हैं. तो as a Builder Association of India national president के नाते मैं बहुत खुश हूँ और I am board member of International Federation of Contractors Association. परसों वो लास्ट मंथ तक था. मैं ऐसा हमारे पास भी हैदराबाद में भी है और उससे भी और अच्छा है और international about 22 countries in that international association. कहीं भी इतना लो कॉस्ट, इतना कॉस्ट से कम कोई भी नहीं कर सकते दुनिया में. तो जो सोलापुर में बन रहे और specially I am proud of और अंकुर पंधे जी. रियली ये जवान हमारा तो सेमी रिटायरमेंट में है, अब पूरा इन लोगों का ही है और ऐसा ही बना के और अपना बिल्डर एसोसिएशन का और रोशन करे तो और अपना नाम बढ़ जाएगा डेफिनेटली. ये देखते ही अपना ठेकेदार बोले तो थोड़ा इज्जत बढ़ गया हमारा.
तर हे अत्याधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये केलेलं, मायवन टेक्नॉलॉजीमध्ये केलेलं काम आहे. मी ह्या कॉस्टमध्ये आतापर्यंत एवढं चांगलं काम केलेलं मी आतापर्यंत कुठल्या म्हाडा किंवा इतर कुठल्या प्रोजेक्टमध्ये बघितलं नाही. खरोखरच पंधे साहेबांचं अभिनंदन करावं असं वाटतं की त्यांनी अशा प्रकारचा चांगला उपक्रम या इथं राबवला आहे. खरं तर सरकारी कामं किंवा आपली ह्याच्यातली कामं म्हटलं, म्हाडाची किंवा इतर कामं म्हटली की लोकांचा थोडासा सूर असा असतो की त्याला क्वालिटी कशी असेल याबद्दल थोडीशी साशंकता असतात. परंतु आज हे जर काम जर बघितलं तर नक्कीच हे आदर्शवत काम आहे आणि खरोखर गोरगरीब जनतेला अशा प्रकारे इतक्या कमी कॉस्टमध्ये आपण घरं निवारा प्रोव्हाइड करतात. मोदीजींचं जे काही स्वप्न आहे, आता सर्व गोरगरिबांसाठी आपण जास्तीत जास्त घरं उपलब्ध करून देण्याचं जे स्वप्न आहे, ते असे जर आपल्याला चांगले होतकरू आणि यंग, जे अजून खूप वर्ष काम करणारे आहेत, असे आपल्याला कॉन्ट्रॅक्टर्स आणि हे मिळाले तर नक्कीच भारताचं बिल्डर क्षेत्रामधलं किंवा हे भवितव्य नक्कीच हे उज्ज्वल हे आहे, मला आता इथं दिसतंय.
रे नगरचा प्रकल्प सोलापूरसाठी अभिमानाची बाब असून या प्रकल्पामुळे बिल्डर क्षेत्रात सोलापूरचा आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक होणार असल्याचं कन्व्हेनर दत्तात्रय मुळे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
की एवढा मोठा प्रोजेक्ट आज सोलापूरमध्ये तयार होतोय, ज्या लोकांना बिडी कामगार असतील, कामावर ठेल्यावरती काम करणारे रिक्षावाले असतील, ह्या सर्व गोरगरिबांना एवढ्या कमी कॉस्टमध्ये घरं देतात, ते कशा प्रकारची घरं आहेत, की खरंच ते घरं आहेत का काहीतरी हे, असं लोकांपुढे बराच प्रश्न होता. आणि आमच्या आतापर्यंतच्या जवळजवळ 5-7 मीटिंगमध्ये हे चर्चेला आला, त्याचं डोक्यात होतं आमच्या. त्या निमित्ताने आम्ही आज जवळजवळ महाराष्ट्रातले 150 ते 200 लोक घेऊन रे नगरला आलो आहे आणि आलेल्या सर्व लोकांनी अतिशय समाधान मांडलं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गोरगरिबांसाठी घरं उपलब्ध होत आहेत. ह्याच्यातून एक ऊर्जा घेऊन आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये आणि आमचे प्रेसिडेंटने तर आता ग्वाही दिली की तेलंगणा राज्यामध्ये आत्ताच सरकार बदलले, PM तिथल्या मुख्यमंत्र्यांशी अंकुर पंदे जे प्रोजेक्टचे मालक आहेत त्यांच्याशी गाठ घेऊन असा प्रोजेक्ट आम्हाला आंध्र प्रदेशमध्ये करता येतोय का, अशा पद्धतीचं एक त्यांनी आज इथं आमच्या भाषणामध्ये सांगितलं. आणि याचा सर्व आम्हा सोलापूरकरांना एक अभिमान आहे की आपल्या इथं एवढा चांगला प्रोजेक्ट सोलापूरमध्ये होतोय. त्या निमित्ताने ही आमची सगळी मंडळी खुश झाली.
दरम्यान रे नगरच्या वतीनं बिल्डर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.